नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे. भरपूर साऱ्या ताईंच्या दादांच्या अशा कमेंट होत्या की दादा, लाईव्ह जर आपण YouTube चॅनलवरती जर लाईव्ह घेतली तर लाईव्हचा वॉच टाइम मिळतो का नाही? त्यानंतर जे वॉच टाइम असतो आपला वॉच टाइम काउंट होत आहे पण वॉच टाइम कमी का होत आहे? त्यानंतर शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम मिळतो का नाही? तर मित्रांनो, भरपूर साऱ्या शंका होत्या. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण शंका आजच्या दूर केल्या जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे काय की लाईव्हचा वॉच टाइम मिळतो का नाही? भरपूर साऱ्या ताईंच्या दादांच्या कमेंट होत्या की दादा, आम्ही लाईव्ह घेत असतो YouTube वरती, पण आम्हाला त्या लाईव्हचा वॉच टाइम मिळतो का नाही आम्हाला समजत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की लाईव्हचा वॉच टाइम मिळतो, पण तो कोण्या पद्धतीने मिळतो? जेव्हा आपली लाईव्ह सुरू असते, जेव्हा आपण लाईव्ह सुरू केली असते त्यावेळेस जर किती क्रिएटर समजा किती युट्यूबर लाईव्ह येऊ द्या, समजा उदाहरणार्थ तुमची लाईव्ह सुरू केली तुम्ही आणि एका तासाची तुमची संपूर्ण लाईव्ह झाली. जेव्हा तुमची लाईव्ह चालू असते, लाईव्ह चालू असताना जर 1000 किंवा 2000 जरी युट्यूबर तुमच्या लाईव्हवरती आले आणि पूर्ण लाईव्ह समजा त्यांनी लाईव्ह जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बघितली, त्या एकाही युट्यूबरचा वॉच टाइम तुम्हाला मिळणार नाही. कारण की का, जेव्हा तुमची लाईव्ह संपेल आणि संपल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ लाईव्हचा जो व्हिडिओ असतो तो जेव्हा अपलोड होईल, अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या व्हिडिओचा वॉच टाइम मिळणार आहे, ना की जेव्हा लाईव्ह चालू असते तो वॉच टाइम आपल्याला एकही तास मिळत नाही. जेव्हा आपली लाईव्ह संपेल आणि लाईव्ह संपल्याच्या नंतर तो जो व्हिडिओ अपलोड होईल, अपलोड झाल्याच्या नंतर जी ऑडियन्स आपला तो व्हिडिओ बघल फक्त तेवढाच आपल्याला वॉच टाइम मिळत असतो, बाकीचा वॉच टाइम आपल्याला एकही तास मिळत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या. बरं दादा कमेंट करत होते की दादा वॉच टाइम मिळतो का नाही, मिळतो का नाही, पण या पद्धतीने तुमचा लाईव्हचा तुम्हाला वॉच टाइम मिळत असतो, हा पॉईंट तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि 2 नंबरचा पॉईंट मित्रांनो म्हणजे काय की YouTubeचा वॉच टाइम भरपूर साऱ्या ताईदादांच्या कमेंट होता की वॉच टाइम आमचा कमी का होत आहे? तर वॉच टाइम कमी होण्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे कारण काय आहे की तुमच्या YouTube चॅनलला 365 दिवस कंप्लीट होतील. कंप्लीट झाल्याच्या नंतर काय होत असतं मित्रांनो, आपल्याला YouTube channel monetise करण्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाइम हा लागत असतो. त्यानंतर आपलं YouTube channel monetise होतं. पण जेव्हा आपलं 365 दिवस कंप्लीट होतील तेव्हा काय होतं की पुढचे दिवस समजा 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2025, समजा हे वर्ष मागलं गेलेलं वर्ष आणि आता हे जे नवीन वर्ष लागलेलं आहे 2026चं, तर काय होणार की 2025 जानेवारी महिना होता तो ऑटोमॅटिक कमी कमी कटकट होणार, मागचा महिना ऑटोमॅटिक कट होणार आणि 2026चा महिना काय होणार त्यामध्ये ऑटोमॅटिक ऍड होत जाणार. म्हणजे पुढचा वॉच टाइम काय होणार की ऍड होणार आणि मागचा वॉच टाइम ऑटोमॅटिक कमी होणार. म्हणजे लास्ट 365 दिवस, 365 दिवसाच्या मध्ये तुम्हाला 365 दिवसाच्या आत तुम्हाला 4000 वॉच टाइम हा कंप्लीट YouTube चॅनलवरती असायला हवा. असं नाही की तुम्ही समजा तुमचं YouTube channel monetise झालं आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्ही YouTube चॅनलवरती काही दिवस काम नाही केलं आणि तुमचा YouTubeचा वॉच टाइम जो आहे तो 4000 तासापेक्षा कमी झाला, तुमचं YouTubeचं चॅनल हे ऑटोमॅटिक डिमॉनिटाईज होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षामध्ये घ्या तुम्ही. हेच कारण असतं की YouTubeचा वॉच टाइम ऑटोमॅटिक कमी होत असतो. 365 दिवस झाले की ऑटोमॅटिक मागच्या दिवसाचा काय होत असतो वॉच टाइम कमी कमी होतो आणि जसे जसे पुढचे दिवस वाढतील तो पुढच्या दिवसाचा वॉच टाइम ऍड होत असतो.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे की तुम्ही काय करता, जर तुम्हाला वॉच टाइम जर बघायचा असेल तर तुम्ही काय करता, डॅशबोर्डवरती वॉच टाइम बघता. डॅशबोर्डवरती शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ दोन्हीचा मिळून वॉच टाइम दाखवला जातो. तिथे स्पेशल यूट्यूबचा लॉंग व्हिडिओचा वॉच टाइम दाखवला जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लॉंग व्हिडिओचा शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाइम असतो तो काउंट होत नसतो. तो फक्त आपले जे डॅशबोर्ड असतं, YT स्टुडिओचं डॅशबोर्ड असतं, तिथं संपूर्ण वॉच टाइम दाखवतो. पण मी तुम्हाला जे स्क्रीनशॉट लावून दाखवतो आहे, जर तुम्हाला ओरिजिनल वॉच टाइम बघायचा असेल तर खाली कोपऱ्यामध्ये अर्न नावाचं ऑप्शन असतं. अर्नवरती गेल्याच्या नंतर वरती स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे तुमचा ओरिजिनल वॉच टाइम दाखवेल. तिथंच तुमचा जे काही वॉच टाइम असतो तो ओरिजिनल वॉच टाइम असतो. आणि तुम्हाला जर वॉच टाइम समजा तुमचा ऍड होत नसेल तर एक 5-6 दिवस वेट करा, अपडेट व्हायला थोडाफार वेळ लागत असतो. आणि आणखीन एक शंका होती की शॉर्ट व्हिडिओमुळे YouTube चॅनल मॉनिटाईज होतं का नाही, किंवा शॉर्ट व्हिडिओमुळे जर YouTube चॅनल मॉनिटाईज झालं तर लॉंग व्हिडिओला फायदा होतो, लॉंग व्हिडिओचे पैसे मिळतात का नाही? तर असं काही नाही. तुम्ही शॉर्ट व्हिडिओने चॅनल मॉनिटाईज करा किंवा मग लॉंग व्हिडिओने YouTube चॅनल मॉनिटाईज करा, तुम्हाला दोन्ही पद्धतीमध्ये पैसे मिळणार आहेत. शॉर्टमध्ये झालं तरी तुम्हाला लॉंगचे पैसे मिळणार, लॉंगमध्ये झालं तरी तुम्हाला शॉर्टचे पैसे मिळणार. आणि तुम्हाला जर शॉर्ट व्हिडिओ थ्रू जर तुमचं YouTube चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला 90 दिवसामध्ये 10 मिलियन व्ह्यूज आणि 1000 सबस्क्रायबर, 1000 सबस्क्रायबर एक वर्षाचा टाइम असतं. पण जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ थ्रू करायचं असेल तर 90 दिवसामध्ये 10 मिलियन व्ह्यूज तुमच्या चॅनलवर जर आल्या तर तुमचं YouTube चॅनल मित्रांनो मॉनिटाईज होणार. परत 90 दिवसामध्ये 10 मिलियन व्ह्यूज तुमच्या कधी पण भरायला पाहिजेत. असं नाही की तुम्ही 10 मिलियन व्ह्यूज केले आणि YouTube चॅनल मॉनिटाईज केलं परत तुमचं YouTube चॅनल डिमॉनिटाईज होणार नाही. 90 दिवसामध्ये कधी जर तुमच्या मोजल्या गेल्या समजा व्ह्यूज तर तुमच्या 10 मिलियन भरायलाच पाहिजेत, तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. तर मग आशा करतो तुमच्या या संपूर्ण शंका दूर झाल्या असतील. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.